महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीचा बिगुल फुंकला आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांनी सुप्रिया ताईंच्या विरोधात उमेदवारी देणार असल्याचे संकेतही दिले त्यानंतर माध्यमांमध्ये एक नाव चर्चेत आलं ते म्हणजे सुनित्रा पवार अर्थात अजित पवार यांच्या पत्नी त्यामुळे जर ही निवडणूक सुनित्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी झाली तर कोणाचं किती बलाबल आहे या मतदारसंघात कोणत्या मुद्द्यांआधारे मतदारांना आवाहन केलं जाऊ शकतं या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत नमस्कार मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पवार कुटुंब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अजब रसायन आहे मागच्या पाच दशकापासून चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून बारामतीकडे पाहिलं जातं मागच्या एकतीस वर्षात या बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार सहा वेळा सुप्रिया सुळे तीन वेळा आणि अजित पवार एक वेळा लोकसभेवर पोहोचलेले आहेत म्हणजे आपण म्हणू शकतो की बारामती हा पवार घराण्याचा अवैध किल्ला आहे पण ही सगळी समीकरणं बदलू शकतात जेव्हा बारामतीतील लढाई पवार विरुद्ध पवार होईल मुळात बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे दोन हजार नऊ पासून खासदार आहेत दोन हजार मध्ये त्या तीन लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून आल्या होत्या पण दोन हजार चौदाला चित्र पालटलं दोन हजार चौदाला भाजपा शिवसेना आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीकडून महादेव जाणकर यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली होती या निवडणुकीत महादेव जाणकर यांचा पराभव झाला पण पर सुप्रिया सुळेंच्या विजयाचं अंतर तीन लाखावरून सत्तर हजार एवढं कमी झालं हा सुप्रिया सुळेंना मोठा धक्का होता त्यामुळे सर्वात आधी बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेऊ बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड इंदापूर बारामती पुरंदर भोर आणि खडकवासला या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो ह्या लोकसभा मतदारसंघातील दौंड विधानसभा मतदारसंघात भाजपचे राहुल कुल इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत बारामती विधानसभा मतदारसंघातून स्वतः अजित पवार आमदार आहेत पुरंदर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत तर भोर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे आमदार आहेत तर खडकवासला विधानसभेतून भाजपचे भीमराव तापकीर आमदार आहेत म्हणजे सहा पैकी भाजपकडे दोन आमदार अजित पवार गटाकडे दोन आमदार आणि काँग्रेसकडे दोन आमदार आहेत त्यामुळे महायुतीचं सर्वाधिक वर्चस्व बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभांवर आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे सध्या तिथं एकही आमदार नाही त्यातही काँग्रेसच्या अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानं काँग्रेसवासी आता भाजपात येतील अशा शक्यता वर्तवल्या जात आहे त्यात मागच्या निवडणुकीत भोरमध्ये संग्राम थोपटे तर पुरंदरमध्ये संजय जगताप यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रिया सुळेंना विजय शक्य झाला नसता तसंच काँग्रेसचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि संग्राम थोपटे यांचे शरद पवार यांच्याशी कट्टर राजकीय वैर तरीही आघाडी धर्म पाळत या दोन्ही नेत्यांनी सुप्रिया सुळेंना प्रचारात मदत केली यासाठी अजित पवार स्वत या नेत्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते त्यामुळे सुप्रिया सुळेंचा दोन हजार एकोणीसमधील संभावित पराभव टळला यासाठी काही श्रेय अजित पवारांना पण द्यावं लागेल त्यामुळे येती निवडणूक ताईंसाठी परीक्षेची निवडणूक असणार आहे त्यात बारामती लोकसभा मतदार संघातून असं सांगत अजित पवारांनी सा करा असंही अजित पवार म्हणाले होते तेव्हापासून सगळ्यांना अजित पवार कोणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता आहे त्यात सुनित्रा पवार यांचं नाव चर्चेत आलं त्यामुळे सुनित्रा पवारांचं राजकीय वजन जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे अजित पवार यांच्या पत्नी सुनित्रा पवार या राजकीय कुटुंबातून आल्यानं त्यांच्यासाठी राजकारण काही नवं नाही त्यांचे बंधू पद्मसिंग पाटील हे ज्येष्ठ राजकारणी आणि माजी मंत्री होते जे शरद पवार यांचे निकटवर्तीय समजले जातात पाटील यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करण्यातही महत्वाची भूमिका बजावली होती पाटील यांचे पुत्र राणा सिंग पाटील सध्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे भाजपचे आमदार आहेत सुनित्रा यांनी यापूर्वी कधीही निवडणूक लढवली नाही परंतु त्या राज्याच्या निवडणुकीत बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या राजकीय प्रचारात सक्रिय राहिल्या आहेत मुळात सुनित्रा पवार या बारामतीतील सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जातात त्यांच्या अधिकृत वेबसाईटनुसार सुनित्रा पवार दोन हजार दहामध्ये स्थापन झालेल्या एन जी ओ एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या संस्थापक आहेत भारतातील इको विलेज संकल्पना विकसित करण्यात त्या एक मार्गदर्शक होत्या सुनेत्रा पवार या स्वदेशी आणि नामांकित शैक्षणिक संस्था विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्त म्हणूनही काम करतात असंही संकेतस्थळावर नोंदवलं आहे इतकंच नाही तर सुनेत्रा पवार दोन हजार अकरापासून फ्रान्समधील वर्ल्ड एंटरप्रेनरशिप फोरम थिंक टँकच्या सदस्य आहेत सुनेत्रा पवार यांच्या बारामतीतील कामाला अजित पवारांचा सक्रिय पाठिंबा असतो त्यामुळे अजित पवार सुनेत्रा ताईंना उमेदवारी देतील अशी शक्यता वर्तवली जात आहे दरम्यान पवारांच्या कार्याची माहिती देणारे आहेत त्यात अजित पवारांनी एकोणीसशे एक्याण्णव मध्ये त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एक्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार आणि दोन हजार नऊ तसंच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशी सात वेळा विधानसभेची निवडणूक जिंकलेली आहे त्यामुळे तिथल्या मतदारांचा दादांवर विश्वास आहे तसंच बारामती लोकसभा मतदारसंघातील पाणी प्रश्न रस्ते वाहतूक कोंडी औद्योगिक समस्या अशा अनेक समस्या आहेत ज्या मुद्द्यां आधारे इथली निवडणूक लढवली जाऊ शकते तरी सुनित्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे या लढाईत नक्की काय होईल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माहेम टी व्हीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा धन्यवाद